नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लाल भोपळ्याची भाजी. मस्तपैकी अशी चमचमीत अशी केलेली आहे. अर्धा किलोची भाजी आहे, सोबत चपाती आहे, गरमागरम चपाती आणि लाल भोपळ्याची भाजी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज तुम्हाला मी लाल भोपळ्याची भाजी दाखवणार आहे मालवणी पद्धतीने. पहिलं तर मी हा पूर्ण वापरणार नाही आहे, अर्धा कापून घेते विळीवर. हे बघा, आपल्याला ह्याची साल काढायची आहे. अजून 2 तुकडे केले आणि साल काढून घेते. साल कडक आहे तर हात सांभाळून कट करा, विळीने साल काढून घ्या. साल पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता हा भाग कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला फोडी करायचे आहेत. तर 2 भाग करून जसे आपण बटाट्याच्या फोडी करतो, पण बारीक करायच्या नाही आहेत, मीडियम ठेवायच्या, कारण का भोपळा लगेच शिजतो. हे बघा, आणि मी टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये या फोडी घालत आहेत लाल भोपळ्याच्या. हे बघा, अशा फोडी करा. जसे सुरणाची भाजी करण्यासाठी आपण तुकडे असे करतो त्याचप्रमाणे आपल्याला करायच्या आहेत. मला भाजी कमी वाटत आहे त्यामुळे हा पूर्ण भोपळा म्हणजे हा अर्धा किलो आहे, मी हाही भोपळा साल काढून हा भाग पूर्ण कट करून मग फोडी करणार आहेत. लाल भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी साहित्य सांगत आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या ह्या कमी तिखट आहेत, बारीक उभ्या चिरलेल्या आहेत. कढीपत्ता आहे आणि ओलं खोबरं. ही चांगली गरम झालेली आहे. ही बिड्याची कढई आहे. गॅसची फ्लेम स्लो करून तेल घालत आहे 2 टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. आता मी 1 टीस्पून राई घातलेली आहे. राई चांगली तडतडू दे. राई तडतडत आहे. जिरं घालत आहे, एक छोटासा चमचा. जिरं चांगलं फुलत आहे. कढीपत्ता, 2 टाळ घाला. हे बघा, हिरवी मिरची घालत आहे. मिक्स करून घेऊया. आहे कांदा चांगला आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे. चांगला परतून घेतलेला आहे. आता मी हळद घालत आहे, छोटासा चमचा. चवीनुसार मीठ घालत आहे. मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण मसाले घालतो, मी नेहमी सांगते, मसाले घालत असताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवावी, नाहीतर मसाले करपून जातात. आता मी भोपळ्याचे म्हणजे लाल भोपळ्याच्या फोडी घालणार आहे. आता आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. कांदा, मिरची, हळद, मीठ सर्व काही मिक्स करून घेऊया. आता मी झाकण ठेवून, ताट मोठं आहे, लहान माझ्याकडे नाही आहे, तर मी मोठं ताट ठेवलेलं आहे. आता थोडं पाणी घालून वाफेवर शिजवणार आहे लाल भोपळ्याची भाजी. झाकण काढत आहे. 7-8 मिनिटांनी मी चेक करत आहे. मिक्स करून घेऊया. भोपळ्याची भाजी लगेच होते, जास्त वेळ लागत नाही. ही तुम्ही टिफिनलाही भाजी बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणालाही बनवू शकता. परत मी झाकण ठेवत आहे. ताटावरचं पाणी जरा कमी वाटलं तर तुम्ही घाला, पण मला जेवढं पाहिजे आहे तेवढं मी घातलेलं आहे. आता परत 7 ते 8 मिनिटांनी मी झाकण काढत आहे. आता चमच्याने मिक्स करते. आपले भोपळा आहे बघा शिजलेला आहे. मला अजून एकदा दाखवते. हे बघा, सहज तुटत आहे. आता आपण ओलं खोबरं घालूया. आपली तयार झाली लाल भोपळ्याची भाजी. मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. मला लाल भोपळ्याची भाजीचा व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you.